नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
शिंदेंच्या हॉटेल पॉलिटिक्सवर भाजप नाराज, हायकमांडकडे दिल्लीत तक्रारीचा पाढा. मुंबईत महापौर कोणाचा? मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गटानं काठावरचं बहुमत मिळवलं, तर दुसरीकडे मुंबईचा महापौर आणि सत्ता वाटपावरून दोन्ही पक्षांमध्ये दावे प्रतिदावे सुरू असल्याचं चित्र आहे. शिंदे गटाच्या पाठिंब्याशिवाय भाजपचा महापौर होणं अशक्य असल्याचं चित्र आहे. शिंदे गटानं महापौर पदाची मागणी करत आपल्या नगरसेवकांना थेट पंचतारांकित हॉटेलमध्ये 3 दिवस ठेवल्यानं चांगली चर्चा रंगली होती. आता दिल्लीत भाजपच्या नेतृत्वाकडे मुंबईतील नेत्यांनी एकनाथ शिंदे आणि शिंदे गटाची तक्रार केली असल्याचं समोर आलंय. निवडणुका पार पडलेल्या महापालिकांमध्ये भाजप महायुतीला यश मिळालं असलं तरी मुंबईतील निकालांनी भाजपमध्ये अस्वस्थता निर्माण केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिलेल्या जास्त जागांमुळे भाजपच्या एकूण स्ट्राईक रेटवर परिणाम झाला. मुंबईत भाजपचं मोठं नुकसान झाल्याचा दावा पक्षातील स्थानिक नेत्यांनी केला. या संदर्भात राज्याच्या नेत्यांनी थेट केंद्रीय नेतृत्वाकडे आपली नाराजी व्यक्त केली. भाजपच्या गोटातून मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील जागा वाटपात एकनाथ शिंदे यांनी आग्रहाने घेतलेल्या जागांवर शिवसेनेची कामगिरी निराशाजनक राहिली. जर भाजपने अधिक जागा लढवल्या असत्या तर एकट्या भाजपनं 100पेक्षा जास्त जागा जिंकल्या असत्या, अशी स्पष्ट भूमिका राज्यातील नेत्यांनी हायकमांड समोर मांडली. केवळ शिंदेच्या आग्रहामुळे भाजपला मर्यादित जागांवर लढावं लागलं, ज्याचा परिणाम युतीच्या एकूण कामगिरीवर झाला असल्याचं सांगण्यात आलंय. शिंदेच्या स्ट्राईक रेटचा फटका. निवडणुकीच्या निकालांची आकडेवारी पाहिली असता भाजप आणि शिवसेनेच्या स्ट्राईक रेटमधील तफावत स्पष्टपणे दिसून येते. भाजपने 135 जागा लढवल्या आणि 89 जागांवर विजय मिळवला, तर शिवसेना शिंदे गटानं 90 जागा लढवून केवळ 29 जागांवर विजय मिळवला. शिवसेनेच्या कमी स्ट्राईक रेटमुळे युतीला स्पष्ट बहुमताऐवजी काठावरचं बहुमत मिळवण्यावर समाधान मानावं लागलं, भाजप नेत्याने असं म्हटलंय. हॉटेल पॉलिटिक्सवरूनही नाराजीचा सूर. केवळ जागा वाटपच नाही, तर निकालानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडून झालेल्या हॉटेल पॉलिटिक्सवरही भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे नाराजी व्यक्त करण्यात आली. मित्र पक्षाच्या या कार्यपद्धतीमुळे महायुतीच्या प्रतिमेवर परिणाम झाल्याची भावना काही वरिष्ठ नेत्यांनी व्यक्त केली. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई महापौर आणि स्थायी समिती अध्यक्षपदावरील दावा कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नसल्याचं भाजपच्या सूत्रांनी सांगितलं. पक्षानं अनेक संघर्ष करून विजय मिळवलाय, त्यामुळे आता ही संधी सोडायची नसल्याचं मत व्यक्त केलं जात असल्याचं सूत्रांनी सांगितलं. भाजपच्या या भूमिकेवर शिंदेगट काय प्रतिक्रिया देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.